सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कोरेगाव वाठार रस्त्याचे काम पूर्ण करा अन्यथा आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस कोरेगाव तालुकाध्यक्ष घनश्याम शिंदे. कोरेगाव वाठार या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराच्या अनास्थेमुळे रखडले आहे. कोरेगाव ते पिंपोडे खुर्द येथील दोस्ती ढाबा चौकापर्यंतच्या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा तालुकाध्यक्ष घनश्याम शिंदे यांनी दिला आहे. गेले अनेक महिने उलटून हे हे काम रखडले आहे. केवळ दोन ते तीन किलोमीटरचा टप्पा घेण्याऐवजी संपूर्ण रस्ता एकाच वेळी खोदण्यात आल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर आधीच केलेली कामे वर्ष दोन वर्षातच खराब झाली असून ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. चांगल्या दर्जाची कामे झाल्याचा दावा करण्यात आला, मात्र प्रत्यक्षात ती कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली आहेत. त्यामुळे सदर कामांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही शिंदे यांनी केली आहे. कलेढोण तालुका खटाव गावच्या सरपंच अपात्र, निर्णयास स्थगिती. कलेढोणच्या सरपंच सो प्रीती सुहास शेटे यांच्या अपात्रतेच्या निर्णयास ग्रामविकास मंत्रालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. निर्णयास स्थगिती मिळाल्याने सत्ताधारी हनुमान पॅनलच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. पुणे बंगळुरू महामार्गासह सर्व्हिस रस्ता बनला मृत्यूचा सापळा. महामार्ग प्राधिकरण विभागाचे देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष. पुणे मंगळूर महामार्ग सहा पदरीकरणाचे तसेच सर्व्हिस रस्ते, गटार, सबवे आदी कामे निकृष्ट होण्याबरोबरच या सर्व कामाचा अक्षरशः खेळखंडोबा झाला आहे. गेली अनेक वर्ष निकृष्ट कामाचा त्रास वाहनधारकांना सहन करावा लागत आहे. तरी हाताची घडी तोंडावर बोट अशा पद्धतीने महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व महामार्ग देखभाल दुरुस्ती विभागाकडून अवलंबित जात असल्याने नागरिकांच्याकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सर्व्हिस रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरुस्त झाली असून महामार्ग प्राधिकरण या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप वाहन चालकांच्याकडून होत आहे. पालखी मार्गावर फलटण येथे खड्डे, वारकऱ्यांची वाट बिकट. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचे फलटण शहरात आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले असताना शहरातील पालखी मार्गावर रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. जिल्हास्तरीय अधिकारी, मंत्री आणि देवस्थान समितीच्या विश्वस्तांनी वेळोवेळी सूचना करूनही डागडुजी कामात अपेक्षित प्रगती दिसून येत नसल्याने भाविकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. माऊलींची शहरातील वाट अधिक बिकट होणार की काय असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी अनिस नाईकवाडी यांची नियुक्ती.
सातारा जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी अनिस नायकवडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा परिषदचे तत्कालीन शिक्षणाधिकारी प्राथमिक शबनम मुनवर यांची सातारा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी योजना या ठिकाणी बदली झाली आहे. त्यामुळे रिक्त झालेल्या पदावर नायकवडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाडेफाटा बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील रस्ते खड्ड्यात, ठिकठिकाणी तळी, वाहन चालकांची कसरत. सातारा शहराचे प्रवेशद्वार असलेल्या वाडेफाटा बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. पावसामुळे झालेली मोठमोठी डबकी आणि रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था असल्याने येथील रस्ता प्रवासासाठी धोकादायक झाला आहे. या रस्त्यावर अर्धा फुटांचे खोल खड्डे आहेत, त्यामुळे वाहने आपटली जात आहेत. तर पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. पवई नाका येथील ग्रेड सेपरेटरमध्ये घसरगुंडी, वाहतूक काही काळासाठी बंद. गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसामुळे सर्वत्र चिखल झाला असून वाहनाच्या चाकाला लागून येणाऱ्या मातीमुळे ग्रेड सेपरेटरमध्ये वाहनांची घसरगुंडी सुरू आहे. वायसी कॉलेजकडून येणाऱ्या लेनमध्ये गुरुवारी अनेक दुचाकींची धडकाधडक झाली. यामध्ये काही जण जखमी झाले. त्यामुळे ग्रेड सेपरेटर काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. दरवर्षी पावसात या ठिकाणी वारंवार अपघाताची मालिका घडते. गेले काही दिवस पडत असलेल्या पावसामुळे दुचाकी व इतर मोठ्या वाहनाच्या चाकाला माती लागते. ग्रेड सेपरेटरमध्ये ही माती आल्याने ठिकठिकाणी अपघात होण्याच्या घटना घडतात. तारई नदीवरील तोंडोशी मुरुड लाकडी साकव वाहतुकीसाठी बंद. तारई विभागातील तोंडोशी आणि मुरुड या गावांना जोडणाऱ्या तारई नदीवरील लोखंडी साकव पुलाची दुरवस्था झाल्याने तो अतिशय धोकादायक स्थितीत आहे. पुणे मावळ येथे लोखंडी पूल कोसळून घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि सोशल मीडियाने फिरणाऱ्या व्हिडिओची दखल घेत नागरिकांच्या तक्रारीवरून हा पूल प्रशासनाने बंद केला आहे. वाई पश्चिम भागातील काही गावांमध्ये पाणी पुरवठा ठप्प. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये गेल्या चार दिवसांपासून शेतीसाठी पाणी पुरवठा करणारी लाईन बंद आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. मुसळधार पावसामुळे पिण्याचा प्रश्नही गंभीर झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून विहिरीतील पाणी वापरले जात आहे. वाई येथील एमआयडीसी रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण, वाहन चालकांना प्रवास करताना मनस्ताप. वाई येथील एमआयडीसी रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली असून वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा लेखी तक्रार करूनही संबंधित विभागाकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वाई येथून मांढरदेवला जाणार तसेच एमआयडीसी सुलतानपूर, बोपर्डी, गुंडेवाडी, धावडी आदी गावांतील नागरिक या रस्त्याचा उपयोग करतात. वाईच्या उत्तरेतील बराचसा भाग या रस्त्याने वाईला जोडलेला आहे. मागील काही महिन्यांपासून या रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.